उद्या फायनली आफ्टर टू डिकेड्स तब्बल वीस आपल्याला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत. मराठी माणसांसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. एकीकडे असं असताना दुसरीकडे मराठी भाषेच्या मुद्द्यावरून जवळ आलेल्या ठाकरे बंधूंमुळे महाविकास आघाडीमध्ये खरंच फूट पडलीये का, असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. कारण उद्या होणार असलेल्या ठाकरेंच्या विजयी मेळाव्याला शरद पवार गट यांचा पाठिंबा तर आहे, पण स्वतः शरद पवार या विजयी मेळाव्याला उपस्थित राहणार नाहीत असं ते स्वतः म्हणाले. दुसरीकडे काँग्रेसलाही या मोर्चासाठी निमंत्रण मिळालं नाहीये असं सांगितलं जात आहे. परिणामी या घडामोडींमुळे महाविकास आघाडीच्या एकजुटीवर आता शंका उपस्थित होऊ लागल्या. या घडामोडींसंदर्भात काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण नेमकं काय म्हणाले आणि मेळाव्याला जर शरद पवार जाणार नसतील तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कोण उपस्थित राहणार, या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि या घटनेचे संभाव्य परिणाम आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून राज्यात वातावरण तापलेलं पाहायला मिळतंय. पहिलीपासून हिंदीची सक्ती नको अशी भूमिका राज्यातील अनेक संघटना आणि विरोधी पक्षांची होती. याच मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गट आणि मनसे एकत्रित येऊन मोर्चा काढणार होते, परंतु त्यापूर्वीच सरकारकडून त्रिभाषा सूत्राचे दोन्ही जी आर रद्द करण्यात आले. मात्र आता त्याच दिवशी ठाकरे बंधू एकत्र येऊन vijay melava साजरा करणार आहेत आणि यावरूनच महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याचं पाहायला मिळतंय. या मेळाव्याचे निमंत्रण काँग्रेसला देण्यात आलेले नसून ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याला आता शरद पवारही जाणार नाहीयेत हे स्पष्ट झालंय. राजकीय वर्तुळात ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याचे निमंत्रण काँग्रेसला मिळालं नसल्याचं म्हटलं जात आहे. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याबाबत बोलताना अतुल लोंढे म्हणाले आहेत की आम्हाला अजून तसं काही निमंत्रण मिळालेलं नाहीये किंवा सांगण्यातही आलेलं नाहीये. कदाचित हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा इव्हेंट असू शकतो. पाच जुलै हा मोर्चा काढण्यासाठी दिवस ठरला होता, पण पुढे अतुल लोंढे म्हणताय की हा जी आर रद्द झालाय असं मला अजूनही वाटत नाहीये, कारण नरेंद्र जाधव समिती नेमली आहे. त्यामुळे मुंह में राम बगल में नथुराम या भाजपच्या नीतीपासून जपून राहणं आवश्यक आहे. पाच जुलैचा दिवस मराठी लोक साजरा करतील, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत, अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते अतुल लोंढे यांनी दिली होती. यानंतर आता शरद पवार हेही ठाकरे बंधूंच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाहीत हे देखील स्पष्ट झालंय. पुण्यात पत्रकारांनी शरद पवार यांना प्रश्न विचारला की ठाकरे बंधू vijay melava घेत आहेत, यात तुमचा पक्ष सहभागी असणार आहे का? यावर बोलताना शरद पवार म्हणाले, ठाकरे बंधूंच्या मेळाव्याबाबत माहिती नाही. आमच्या पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील हे काल मला भेटले होते. ते म्हणाले होते की या सगळ्या कामात आम्ही सहभागी होणार आहोत, त्यामुळे पक्षाच्या अध्यक्षांचा निर्णय हा आम्हाला मान्य असतो, असं शरद पवार यांनी सांगितलं.
त्यानंतर तुम्ही या मेळाव्याला जाणार का असा प्रश्न पत्रकारांनी केला. त्यावर शरद पवार यांनी नकारात्मक उत्तर दिलंय. शरद पवार म्हणाले, नाही, मी त्या मेळाव्याला जाणार नाहीये, माझे कार्यक्रम दुसरीकडे आहेत, असं त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात काँग्रेसही उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याशीच युतीबाबत चर्चा करणार असल्याचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलंय. मनसेची ठाकरे सेनेशी जवळीक वाढल्याच्या मुद्द्यावर पृथ्वीराज चव्हाण म्हणालेत की हा त्यांचा घरगुती विषय आहे. एखादा व्यक्ती काँग्रेसच्या विचारांना पूर्णपणे विरोध करणार असेल तर आम्ही त्या युतीला आक्षेप घेऊ, अन्यथा त्या दोघांनी एकत्र येणं हा त्यांचा अंतर्गत मामला आहे. राज ठाकरे हे महाराष्ट्रातील एक प्रभावी नेते, ते आपल्या सभांमध्ये मोठी गर्दी खेचतात, मात्र त्याचे मतदान रूपांतर होत नाही. त्यामुळे सध्याच्या विधानसभेत त्यांच्या पक्षाचे अस्तित्व जाणवत नाहीये, असं स्पष्ट मत पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलंय. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र काँग्रेसमध्ये सध्या आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग आलाय. त्या पार्श्वभूमीवर एक जुलैला दिल्लीत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी माध्यमांशी संवाद साधताना पक्षाचे धोरण आणि विचारसरणी यामध्ये कोणताही बदल नाही आणि राज ठाकरे यांच्या मनसेसोबत काँग्रेसचा सध्या कोणताही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय. होय, हर्षवर्धन सपकाळ पुढे म्हणालेत, राज ठाकरे आणि काँग्रेस यांच्यामध्ये आज अखेर कोणताही संबंध नाहीये. आम्ही भारतीय संविधानाचे पालन करणारे पक्ष आहोत. संविधानाच्या आठव्या परिशिष्टात नमूद बावीस भाषांचा आम्ही सन्मान करतो. आमचा दृष्टिकोन समावेशक आहे. आमची विचारधारा सर्वसमावेशक असून आम्ही तिच्यावर निष्ठेने काम करत आहोत, असं हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. शेवटी काय, मराठी भाषेच्या समर्थनासाठी उद्या होणारा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा vijay melava हा महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने या मेळाव्याला पाठिंबा दिला असला तरी शरद पवार स्वतः उपस्थित राहणार नाहीयेत. दुसरीकडे काँग्रेसला निमंत्रण न मिळाल्याने महाविकास आघाडीच्या एकजुटीवर प्रश्न उपस्थित झाले, ज्याचा परिणाम थेट आगामी निवडणुकांवर होऊ शकतो. त्यामुळे या सर्व घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात काय बदल घडवून आणतील हे बघणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.